महिलांसाठी आपल्याला दोन खुशखबर बघायला भेटलेल्या होत्या. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं सरकारचं ठरलेलं होतं. त्यातले त्यात अन्नपूर्णा योजनाही सुरू केली आणि त्यामध्ये वर्षातून तीनदा मोफत एल पी जी सिलेंडर देण्याचंही सरकारने कबूल केलं. आणि आता जानेवारी महिन्यामध्ये एल पी जी सिलेंडर मोफत देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जानेवारी महिन्याची ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही संपूर्ण प्रक्रिया कशी असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. त्या अगोदर जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी या योजनेबद्दल काय माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला का बघणे गरजेचे आहेत आणि ती पूर्ण करणेही गरजेचे आहेत हे जाणून घेण्यासाठी त्यांचा हा व्हिडिओ बघा. त्या अगोदर जर तुम्हाला अशाच प्रकारची माहिती हवी असेल तर नक्की आपल्या marathi mastermind या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग सुरू करूया. पुरवठा अधिकारी नेमकं काय म्हणतात बघूया.
जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी.
maharashtra शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सर्व राज्यभर सुरू केलेली आहे, हे आपणा सर्वांना माहीतच आहे. सदर योजनेअंतर्गत आपण दर वर्षाला महिलांच्या नावे असलेल्या रेशन कार्डवरती मोफत तीन गॅस सिलेंडर रिफिल करून देण्याचं शासनाने धोरण ठरवलेलं आहे. याच्यामध्ये एका कुटुंबात फक्त एकच पात्र लाभार्थी ठरणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी हे सदर योजनेमध्ये पात्र ठरणार आहेत. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे महिला लाभार्थी सुद्धाही या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत एक लाख एकोणसत्तर हजार चौतीस हे पात्र लाभार्थी महिला या योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत. पैकी कालपर्यंत सोला सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण एक लाख चौतीस हजार तीनशे शहाऐंशी गॅस सिलेंडर डिस्ट्रीब्यूट ह्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत केलेले आहेत. ह्या योजनेमध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमध्ये तीनशे रुपये हे केंद्र सरकार याचं अनुदान देत आहे आणि जर आपण सिलेंडरची किंमत जर आठशे तीस रुपये गृहीत धरली तर पाचशे तीस रुपये हे राज्य सरकारचं अनुदान त्या लाभार्थ्याला उपलब्ध होणार आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या योजनेसाठी आठशे तीस रुपये हे राज्य सरकारचं अनुदान प्राप्त होणार आहे. याच्यामध्ये वार्षिक तीन सिलेंडर हे रिफिल मोफत आपण देणार आहोत. माझी सर्व सोलापूर जिल्ह्यातील महिला लाभार्थ्यांना विनंती आहे की कृपया ह्या योजनेचा लाभ आपणास अखंडपणे चालू राहण्यासाठी आपण तातडीने ई के वाय सी प्रक्रिया आपण पूर्ण करून घ्यावी. आपल्या नजीकच्या गॅस एजन्सीमध्ये आपण ई के वाय सीसाठी जायचं आहे आणि त्यासाठी तिथे निःशुल्क आपली ई के वाय सी करून दिली जाणार आहे. माझे सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की आपण ई के वाय सी तातडीने करून घ्यावी घ्यावी. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त साठ टक्केच ई के वाय सी पूर्ण झाली आहे. अद्याप चाळीस टक्के ई के वाय सीचं काम प्रलंबित आहे. त्यामुळं सर्व लाभार्थ्यांनी ई के वाय सी तातडीने करावी. जर ई के वाय सीसाठी कुठे पैशाची मागणी होत असेल तर कृपया आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. ई के वाय सी प्रक्रिया ही संबंधित गॅस एजन्सीमध्ये मोफत केली जाणार आहे. त्या संदर्भात आम्ही सर्व गॅस एजन्सीधारकांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सूचना दिलेल्या आहेत. ही ई के वाय सी प्रक्रिया तातडीने पूर्ण करून प्रशासनास आपण सहकार्य करावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
आता खुद्द पुरवठा अधिकारी म्हणतात की या योजनेचा तुम्ही लाभ घेतला पाहिजेत, कारण की सरकारसुद्धा हेच सांगतं की तुम्ही जे काही सरकारने योजना आणलेल्या आहेत त्या योजनेचा लाभ घ्या. आता जानेवारी महिन्याचे सुद्धा एल पी जी सिलेंडर भरण्याचं काम चालू आहे. ज्या महिलांना या योजनेमधील पहिल्या सिलेंडरचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी नक्की त्याबाबतचं काही पुढील कार्यवाही आहे ती कंप्लीट करा. महिलांना त्यांनी ई के वाय सी केलेली नसल्यामुळे या योजनेचा लाभ मिळत नाही, तर त्या महिलांनीसुद्धा ई के वाय सी करून घ्या. अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे ई के वाय सीसाठी एक रुपयासुद्धा लागत नाही. जो कोणी रुपयाची मागणी करत असेल त्याचा तुम्ही बरोबर काटा काढू शकतात, त्याची तक्रार तुम्ही पुरवठा अधिकाऱ्यांकडेही करू शकता. नक्की या योजनेचा लाभ घ्या. एल पी जी सिलेंडर सध्या किंमत आहे आठशे तीस रुपये. तुम्हाला जर काही या योजनेचा लाभ हवा असेल तर नक्की अधिकाऱ्यांशी संपर्क करण्यापेक्षा जिथे एल पी जी सिलेंडरची एजन्सी आहे तेथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकतात. तेथे तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया समजावून सांगितली जाईल. या योजनेसाठी महिलाच पात्र आहेत आणि एका कुटुंबामध्ये एकच महिला या योजनेसाठी पात्र आहेत, त्यामुळे नक्की लाभ घ्या. आणखीनही काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्स रिकामा आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स कळवा. तुम्हाला नक्की माहिती पुरवण्याचं काम हा चॅनल करेल आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या marathi माणसाला नक्की सपोर्ट करा. भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.